shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येकाच्या देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही स्थापन केलेली असते, कारण अन्नपूर्णा देवी ही अन्नाची देवी मानली जाते. आपण प्रत्येकजण अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही आपल्या देवघरामध्ये तांदळामध्ये स्थापन करत असतो, हे सर्वांनाच माहीत आहे. घरामध्ये आपण अन्नपूर्णा मातेला तांदळामध्ये स्थापन करतो, पण हे तांदूळ नंतर काय करावे, ते तांदूळ किती दिवसाला बदलायला हवे आणि त्या तांदळाचा उपाय करून आपण आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, शांती आणि संपन्नता, धन, ऐश्वर प्राप्त करण्यासाठी आपल्याला या तांदळाचा एक अतिशय प्रभावी असा उपायसुद्धा करायचा आहे. त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहेत की अन्नपूर्णा मातेला तांदळाऐवजी आपण या धान्यामध्ये ठेवल्यामुळे घरात कधीही अडचणी येणार नाहीत, घरात सुख समृद्धी ही कायम टिकून राहील, त्याचबरोबर घरात पैसा येईल, पैशाची नेहमी बरकत राहील, आपल्या घरात सुख शांती समृद्धी ही कायम टिकून राहील. त्याचबरोबर आपल्या देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती कोणत्या जागी ठेवावी, अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीबाबत आपण कोणत्या चुका करू नये याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, देवी अन्नपूर्णा म्हणजे अन्नधान्यामध्ये वास्तव्य करणारी देवी, जी माता पार्वती आहेत. देवी अन्नपूर्णेची पूजा अन्नधान्याने केली जाते. जर आपल्या देव्हाऱ्यामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर आपण एका वाटीमध्ये थोडेसे तांदूळ घेऊन त्यांची पूजा करू शकता. असं केल्याने सुद्धा अन्नपूर्णा मातेची पूजा केल्याचे पुण्य प्राप्त होते. काही जणांच्या तुम्ही घरामध्ये बघितले तर देवी अन्नपूर्णेला आपल्या देवघरामध्ये तांदळात स्थापन तर करतात, पण ते तांदूळ खूप दिवस बदलत नाही. तांदूळ ओले होतात आणि त्या तांदळाचे छोटे छोटे तुकडेसुद्धा होऊ लागतात, ते तांदूळ काळपट देखील पडतात. परंतु अशाच तांदळात अन्नपूर्णा मातेला ठेवले जाते. तर बघा, हा खूप मोठा वास्तुदोष आहे. घरामध्ये यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढू शकते, घरामध्ये अडचणी येऊ लागतात, घरामध्ये अन्नधान्य टिकत नाही, जास्त प्रमाणामध्ये घरातून अन्नधान्य वाया जाते, खाल्लेल्या अन्नातून बाधा देखील होत असते. कारण अन्नपूर्णा देवी ही अन्नाची देवता मानली जाते. ती जर आपल्या घरात प्रसन्न असेल तरच आपल्या घरामध्ये अन्नधान्याची बरकत जी आहे तर ती येत असते.
त्यामुळे अन्नपूर्णा मातेला जर आपण तांदळात स्थापन केलेलं असेल तर ते तांदूळ तुकडे होईपर्यंत कधीही ठेवायचं नसतं. तर ते तांदूळ कधी बदलायचे याविषयीची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुमच्याही घरात अशी चूक होत असेल तर आत्ताच ही चूक तुम्हाला सुधारायची आहे, नाहीतर आपल्या घरामध्ये अनेक अडचणी येऊ लागतात. जर देवघरात अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर त्यातील तांदूळ रोज बदलले पाहिजे. आपण रोज आपल्या घरामध्ये भात बनवतो तर तो भात बनवताना बदललेले तांदूळ हे आपण भातामध्ये टाकून द्यायला हवेत. आणि जर तुम्ही दररोज घरात भात बनवत नसेल तर ते तांदूळ आपल्याला आपल्या तांदळाच्या डब्यामध्ये टाकायचे आहेत. आणि दुसरे नवीन तांदूळ वाटीमध्ये ठेवून अन्नपूर्णा मातेला स्थापन करायचं असतं. असं केल्याने सुख समृद्धीची देवी अन्नपूर्णा देवी आपल्याला भरभरून आशीर्वाद देते आणि आपल्या घरात कधीही अन्नाची आणि धनधान्याची कमतरता ही पडत नाही. आणि जर तुम्हाला दररोज हे तांदूळ बदलणं शक्य नसेल तर आठवड्यातून शुक्रवारी किंवा मंगळवारी तुम्ही हे तांदूळ जे आहे तर ते बदलू शकता. देवपूजेचे खूप साधे आणि सोपे नियम असतात, पण त्याच्याकडे बारकाईने लक्ष देण्याची गरज असते. जर आपण आपल्या देवघरामध्ये आपल्या देवपूजेमध्ये अशा छोट्या छोट्या चुका जर करत असाल तर आपल्या घरामध्ये अडचणी ज्या आहेत तर त्या येऊ लागतात. देवपूजेचं फळ आपल्याला मिळत नाही आणि त्याचं कारण आपण समजूही शकत नाही, कारण या चुका आहेत असं आपल्याला वाटत नाही. ज्यावेळी आपण अन्नपूर्णा मातेला तांदळामध्ये स्थापन करतो, देवीची मूर्ती रात्रभर तांदळामध्ये राहते, त्यामुळे ते तांदूळ अभिमंत्रित होतात. त्यामध्ये अन्नपूर्णा मातेचा वास असतो, त्यामध्ये माता अन्नपूर्णेचा गंध असतो. म्हणून ते तांदूळ आपण आपल्या स्वयंपाकामध्ये वापरले तर आपल्या मनामध्ये वाईट विचार येत नाही, आपल्या मनात नकारात्मकता येत नाही, आपले आरोग्य सुदृढ राहते आणि आपल्या घरातील लोकांची प्रगतीसुद्धा होत असते. आणि या घरातील सर्व लोकांमध्ये प्रेम व एकोपा एकत्र टिकून राहील. म्हणून अन्नपूर्णा मातेला देव्हाऱ्यात स्थापन केलेलं असेल तर तांदूळ रोजच्या रोज बदलायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचा वापर आपण रोजच स्वयंपाकघरामध्ये केला पाहिजे. आपल्या घरात देखील अन्नपूर्णा मातेचा फोटो अवश्य लावला पाहिजे. देवघरात सुद्धा अन्नपूर्णा मातेला स्थापन केलं पाहिजे. देवघरात अन्नपूर्णा मातेची मूर्ती शिवलिंगाच्या डाव्या भागाला ठेवली पाहिजे. असं केल्याने भगवान शंकर आणि माता पार्वती यांचा शुभ आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. कारण अन्नपूर्णा माता ही दुसरी तिसरी कोणीही नसून साक्षात माता पार्वतीचाच अवतार आहेत आणि म्हणून शिवलिंगाजवळ अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवावी.
देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची स्थापना केल्यानंतर त्यांची रोज पूजा झाली पाहिजे आणि नवीन धान्य रोज बदललं गेलं पाहिजे. तसेच पहा, माता अन्नपूर्णेला तांदळाऐवजी दुसरे कुठले धान्य आहेत ज्यामध्ये स्थापन केल्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा बरकत येऊ लागतो, याविषयीची माहिती आपण पाहूया. शास्त्रानुसार अन्नपूर्णा मातेला मूगडाळ अतिशय प्रिय आहेत, म्हणून एका वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये थोडेसे अक्षत म्हणजेच तांदूळ घ्यावे. यानंतर एक वाटी घेऊन त्यामध्ये तुम्हाला मूगडाळ ठेवायचे आहेत आणि मूगडाळीमध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवून ही वाटी जी आहे तर ती तुम्हाला तांदळाच्या प्लेटमध्ये ठेवायची आहेत. म्हणजेच तांदळाची जी प्लेट आहे तर त्या प्लेटमध्ये एक वाटी ठेवून त्या वाटीमध्ये मूगडाळ ठेवायची आणि त्या मूगडाळीमध्ये तुम्हाला अन्नपूर्णा मातेची मूर्ती स्थापन करायची आहे. यामुळे आपल्या घरात पैसा टिकतो, अन्नधान्यामध्ये बरकत येते. मूग या धान्यावर बुध ग्रहाचा प्रभाव आहे आणि बुध ग्रह हा बुद्धीचा दाता, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जो पैसा येतो त्याचा कारकसुद्धा बुध ग्रह आहे. आपण किती पैसा कमवतोय, किती मेहनत करत आहे, पैसा तर घरामध्ये येतो परंतु तो कुठे जातो हे लक्षात येत नसेल तर विनाकारण पैसा खर्च होत असेल, पैसा टिकतच नाही तर आपला बुध ग्रह खराब आहे. आणि म्हणून जर तुमच्याही घरामध्ये अशा आर्थिक समस्या येत असतील, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल तर अशा पद्धतीने देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही नक्की तुम्ही ठेवून पहा. यामुळे प्राप्त झालेली लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थिर राहील. यामुळे आपल्याला अनंत प्रकारचे फायदे जे आहेत तर ते होत असतात. तुम्ही पूर्वीपासून तांदळामध्येच माता अन्नपूर्णेला स्थापन करत असाल तर एकदा ही सेवा नक्की करून बघा, तुम्हाला सुद्धा याचा फरक जो आहे तर तो नक्कीच जाणवेल. तुमच्या घरात नेहमी बरकत राहील, पैशांच्या सर्व समस्या ह्या दूर होतील. अन्नपूर्णा मातेचा फोटो हा आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा लावत असतो, पण तो फोटो कुठल्या दिशेला असणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. कोणती दिशा ही शुभ मानली जाते हे सुद्धा आपल्याला माहीत असणं खूप गरजेचं आहे. vastushasraनुसार आपलं स्वयंपाकघर हे आग्नेय दिशेला असणे खूप महत्त्वाचे मानले जाते. तर पूर्व भिंतीला आपण अन्नपूर्णा मातेचा फोटो लावू शकता. त्याचबरोबर आपण आग्नेय कोपऱ्यात सुद्धा अन्नपूर्णा मातेचा फोटो लावू शकता. तर मंडळी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला गॅस ज्या जागी आहे त्याच्या एकदम वरच्या बाजूस अन्नपूर्णा मातेचा फोटो लावू शकता. आपण जेव्हा स्वयंपाक करतो त्या स्वयंपाकाचा धूर अन्नपूर्णा मातेच्या फोटोला लागू शकतो.
म्हणूनच आपण स्वयंपाकघरामध्ये ज्यावेळी प्रवेश करतो त्याच्यासमोर अन्नपूर्णा मातेचा फोटो असावा. म्हणजे आपण स्वयंपाकघरामध्ये दारातून अन्नपूर्णा मातेचे दर्शन घेऊनच स्वयंपाकघरात प्रवेश केला पाहिजे. आणि जर घराच्या दरवाजाच्या समोर जर तुम्हाला हा अन्नपूर्णा मातेचा फोटो लावणं शक्य नसेल तर आपल्या स्वयंपाकघरामध्ये दक्षिण दिशा सोडून तुम्ही कोणत्याही दिशेला हा अन्नपूर्णा मातेचा फोटो लावू शकता, कारण संपूर्ण घरामध्येच अन्नपूर्णा ही वास करत असते. आपल्या स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा मातेचा फोटो असेल तर आपल्या घरातील अनेक वास्तुदोष हे नष्ट होतात आणि म्हणून स्वयंपाकघरात अन्नपूर्णा मातेचा फोटो अवश्य लावला पाहिजे. देवघरामध्ये सुद्धा अन्नपूर्णा मातेची स्थापना केली पाहिजे. तसेच जिथे आपण अन्न साठवतो तर तिथे सुद्धा अन्नपूर्णा मातेची स्थापना करू शकतो. असं केल्याने सुद्धा घरात सुख समृद्धी ही कायम टिकून राहते. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा मातेचा फोटो नसेल किंवा आपल्या देवघरामध्ये सुद्धा अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर काय करावे, तर एका वाटीमध्ये थोडेसे तांदूळ भरावे आणि त्यामध्ये एक सुपारी ठेवावी आणि आपल्या किचन ओट्यावर ही वाटी ठेवून द्यावी. असं केल्याने सुद्धा माता अन्नपूर्णा स्थापन केल्याचे पुण्य आपल्याला प्राप्त होते. तसेच तुमचं देवघर हे तुमच्या बाथरूमच्या शेजारी असेल तर त्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये दोष हे निर्माण होतात. म्हणून आपल्या घरामध्ये टॉयलेट बाथरूम असेल तर त्याच्या भिंतीजवळच आपलं देवघर हे कधीही नसावं, यामुळे घरामध्ये क्लेश निर्माण होतो. तसेच अन्नपूर्णा मातेचा फोटोसुद्धा तुम्ही तुमच्या किचनमध्ये लावत असेल आणि ती भिंतच तुमच्या टॉयलेटचीही असेल तर अशा ठिकाणी चुकूनसुद्धा तुम्ही हा फोटो जो आहे तर तो लावू नका. कारण बऱ्याच घरांमध्ये बघितलं तर आपल्या घरामध्ये जे बाथरूम असतं तर त्या बाथरूमची एक भिंत आणि दुसऱ्या भिंतीला लगेच तिथून स्वयंपाकघर जे आहे तर ते सुरू होतं. जी भिंत आपल्या बाथरूमची असेल तर त्या भिंतीवर कोणत्याही शुभ गोष्टी ज्या आहेत तर त्या लावू नये. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.